मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या परीक्षा, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, तर आतापर्यंत आपण नॉन पेसाच्या तर पाहिल्या, परंतु पेसाबद्दल सुद्धा एक पहिल्यांदाच एक अपडेट आलेली आहे, तर ती पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच शेवटच्या दिवसामध्ये जर आपल्याला कॉन्फिडन्स बूस्टसाठी मित्रांनो आरोग्य विभाग परीक्षा तसंच ग्रामसेवक परीक्षेसाठी जर टेस्ट पाहिजे असेल तर फक्त या ठिकाणी सत्त्याण्णव रुपयामध्ये ग्रामसेवकच्या टेस्ट उपलब्ध आहेत आणि आरोग्य विभाग शहाण्णव रुपयामध्ये. आणि जर नोट्स आणि टेस्ट दोन्ही पाहिजे असेल तर ऑफरमध्ये फक्त दीडशे रुपयामध्ये नोट्स आणि टेस्ट दोन्ही पण या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार आहे. जसं की आपल्याला माहिती हे वर्ष रेल्वे भरतीचं आहे मित्रांनो, तर रेल्वे मेगा भरतीची जर तुम्हाला तयारी करायची असेल सोबत सरळ सेवा भरतीची तर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये live class, recorded class, test हे सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क साधू शकता किंवा डायरेक्ट दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे केलं की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. जसं की आतापर्यंत मित्रांनो या ठिकाणी फक्त नॉन पेसाबद्दलच बोललं जात होतं की नॉन पेसाचे जे पण हे जिल्हे आहेत, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, ठीक आहे, हे जे काही दिलेले जिल्हे आहेत तर यांचंच या ठिकाणी शेड्यूल डिक्लेअर झालेलं होतं की बाबा या ठिकाणी आरोग्य विभागाच्या ज्या परीक्षा आहेत दहा, अकरा, बारा, ओके, त्यानंतर तेरा, चौदा, पंधरा या तारखेला असणार आहेत. ओके, आरोग्य सेविकाच्या सोळा तारखेला या ठिकाणी असणार आहेत. ग्रामसेवकच्या जर बघितलं तर या ठिकाणी सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस इथपर्यंत असणार आहे ते वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. हे झालं नॉन पेसाचे. नॉन पेसाचे तर आपल्याला अपडेट भेटलेलीच आहे की बाबा हे जे तारखा आहे ते दहा तारखेपासून तुमच्या ह्या परीक्षा सुरू होत आहे. ठीक आहे, तर आता जे विद्यार्थी पेसा क्षेत्रामध्ये आहे ते चिंतित होते की बाबा त्यांच्याबद्दल काहीच कसं का बोललं गेलं नाही. तर मित्रांनो त्यांच्याबाबत सुद्धा या ठिकाणी आता अहमदनगर या ठिकाणी झेडपीबाबत, ओके, जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी म्हणजेच या ठिकाणी पेसा क्षेत्रामध्ये या ठिकाणी अपडेट आलेले आहे. जसं की इथं जर आपण बघितलं बाकी नॉन पेसाचं तर या ठिकाणी आपण बघू शकतो हे वेळापत्रक झालेलंच, परंतु याच्याबद्दल काय अपडेट दिलेलं आहे की बाबा अहमदनगर जे पेसा क्षेत्र आहे तर हे क्षेत्र पेसा क्षेत्रामध्ये येत असल्यामुळं, आदिवासी विभागामध्ये येत असल्यामुळं या क्षेत्रातील वरील पदाचे वेळापत्रक अद्याप झालेले नाही. वेळापत्रक प्राप्त होताच जिल्हा परिषदेच्या Nagar Z P dot gov dot in, okay, H T T P S Nagar Z P dot gov dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल. आणि जसं प्रसिद्ध होईल आपण सुद्धा आपल्या EXAMWADI चॅनलवरती मित्रांनो हे प्राधान्याने तुम्हाला देऊ. त्यामुळं जे पण पेसा क्षेत्रातील विद्यार्थी आहेत ताण घ्यायची काही आवश्यकता नाही, तुमचा अभ्यास कंटिन्यू राहू द्या. जसं यांचा पेपरचा शेड्यूल येतो आहे त्या अनुषंगाने अजून तुमच्या तयारीमध्ये बदल करून घ्या, कारण आपली वेळ भेटतोय परंतु एक्झामसुद्धा त्याच दृष्टीने तुम्हाला म्हणजे बाकीची स्पर्धासुद्धा त्याच दृष्टीने टफ असणार आहे, कारण बाकीची स्पर्धेसुद्धा स्पर्धेसुद्धा आपल्याला या अनुषंगाने तयारी करताना दिसणार आहेत या परीक्षांचा अंदाज घेऊन. त्यामुळे या परीक्षांचा कसा येत आहे, पेपर काय येत आहे त्या अनुषंगाने आपली तयारी चालू राहू द्या. जशी तुमच्याबाबत काय अपडेट येईल मी तुम्हाला ती प्राधान्याने कळवेलच. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला टेस्ट नोट्स पाहिजे असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे त्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.